वळूयात पुढील बातमीकडे. मिरजेतील 70वा श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव मंडळाच्या नवरात्र संगीत महोत्सवाचे उद्घाटन गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे खासदार विशाल पाटील, विख्यात गायिका विदुषी श्रुती सडोलीकर, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, आमदार सुधीर गाडगीळ यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. संगीत महोत्सवात सन 2024 या वर्षीचा संगीतकार राम कदम पुरस्कार सुप्रसिद्ध पार्श्वगायिका स्वरदा गोडबोले यांना शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी संचालक सांस्कृतिक कार्यालय संचालनालय विभीषण चौरे, जयश्रीताई कुलकर्णी, विशाल मजेठिया, विजय राम कदम यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. दिनांक 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबरपर्यंत होणाऱ्या या नवरात्र संगीत महोत्सवात देशभरातील अनेक कलाकार उपस्थित राहून या ठिकाणी आपली सेवा बजावणार आहेत. यावर्षी मोठ्या प्रमाणात हा संगीत महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. मात्र गेल्या 6 वर्षापासून महोत्सवासाठी शासनाकडून अनुदान मिळत नसल्यामुळे संगीत महोत्सवाला निधी कमी पडत असल्याची खंत यावेळी व्यक्त करण्यात आली. मागील वर्षी 10 लाखाचे निधीचे पत्र पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिले होते. मात्र शासनाकडून अद्याप निधी प्राप्त झाला नाही. नागरिकांसाठी हा महोत्सव खुला असणार असल्याची माहिती श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सवाचे विश्वस्त मंडळाने पत्रकार परिषदेत दिली. यावेळी मधुकर पाटील, शेखर करमरकर, विनायक गुरव, संभाजी भोसले, बाळासाहेब मिरजकर, प्रशांत गुरव उपस्थित होते.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर या काळामध्ये मिरजेच्या संगीत महोत्सवातलं एक मानाचं स्थान असलेलं अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे. यावर्षी ज्येष्ठ गायिका श्रुती सडोलीकर काटकर यांच्या गायनानं या संगीत सभेची सुरुवात होणार आहे. 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही 3 पुरस्कार देतो. संगीतकार राम कदम यांच्या नावानं जो पुरस्कार आहे तो यंदा स्वरदा गोखले गोडबोले या गायिकेला देण्यात येणार आहे. तसंच मुंबईच्या गायत्री पाध्ये या तबला वादकाला या ठिकाणी आबन मेस्त्री महिला पुरस्कार या ठिकाणी आम्ही देणार आहोत. तर तसाच तिसरा पुरस्कार संगीत सेवा पुरस्कार यंदा मिरजेतले ज्येष्ठ कर सल्लागार श्री जयंत मराठे यांना देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या महोत्सवामध्ये दिल्लीचे अविनाश कुमार, त्यानंतर ऋतुजा लाड, भाग्यश्री देशपांडे, त्यानंतर ईश्वर घोरपडे अशासारखे नामवंत कलाकार या ठिकाणी आपली संगीत सेवा सादर करणार आहेत. मोठ्या थाटामाटात हा या ठिकाणी उत्सव आम्ही साजरा करणार आहोत. प्रतिवर्षाप्रमाणे आपणही या संगीत सभेचा लाभ घ्यावा असं मी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं आवाहन करतो.
श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सवाचा खजिनदार या ठिकाणी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो की यावर्षीचा नवरात्र महोत्सव दिनांक 3 ऑक्टोंबरपासून 11 ऑक्टोंबर अखेर संपन्न होणार आहे.
या महोत्सवासाठी 2011-12 सालापासून 2017 सालापर्यंत महाराष्ट्र शासनाकडून प्रतिवर्षी 5 लाख प्रमाणे अनुदान मिळालेलं आहे. परंतु सन 2018पासून आज 2024 अखेर एक रुपयाही अनुदान महाराष्ट्र शासनाकडून मिळालेले नाही. हा महोत्सव केवळ लोकवर्गणीतून, लोकवर्गणीच्या सहभागातून संपन्न होतो. महाराष्ट्र शासनाचा जो निधी आम्हास मिळत होता त्या निधीतून आम्ही दरवर्षी गुढीपाडव्याला 4 दिवसाचा मोठा संगीत महोत्सव बालगंधर्व नाट्यगृहामध्ये संपन्न करत होतो. आणि हा अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव जो 9 दिवसाचा आहे तो निव्वळ आपल्या लोकवर्गणीतून, लोकसहभागातूनच संपन्न केला जातो. आणि गतवर्षीचे 10 लाख रुपये अनुदान अद्याप महाराष्ट्र शासनाकडून प्राप्त झालेले नाही. त्याशिवाय चालू वर्षीचा 10 लाख रुपयाचा प्रस्ताव आम्ही महाराष्ट्र शासनाला महिन्यापूर्वी सादर केलेला आहे. नाही आलेला, नुसतं पत्र दिलेलं आहे.